बार्शी रोडवरील खड्ड्यामुळे अपघात होऊन अनेक जण मयत झाल्याने पापनेश्वर मित्रमंडळाच्या वतीने स्वखर्चाने आज त्या ठिकाणी येऊन त्यांनी आज शनिवारी दिनांक वीस एप्रिल रोजी स्वखर्चाने खड्डे बुजून घेतले. यावेळी पापनेश्वर मित्रमंडळातील तसेच अनेक सामाजिक कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. बार्शी रोडवरील स्वराज्यनगर पाशी अनेक मोठमोठाले खड्डे झाले होते. यामुळेच या खड्ड्यामुळे अनेकांचे अपघात होऊन जीव गेले होते. यामुळे सदरील खड्डा हा बुजवण्यात यावा अशी मागणी गेली अनेक वेळा करण्यात आली होती. मात्र याकडे प्रशासनाने साफ दुर्लक्ष केल्याने पापनेश्वर मित्रमंडळाच्या वतीने आज सदरील खड्डे बुजून घेतले.
सगळ्यांना नमस्कार. आज आमचे सर्वांचे प्रिय महेश भैया पाचंगरे यांच्या काही काळापूर्वी याच खड्ड्यामध्ये पडून ऍक्सिडेंट झाला होता. अत्यंत जिम्मेदार मान व्यक्तिमत्व आणि सगळ्यांचे प्रिय असणारे महेश भैया त्यांना हॉस्पिटलमध्ये खूप उपचार करून देखील त्यांना आम्ही परत मिळू शकलो नाही, त्यांना थांबू शकलो नाही. त्या खड्ड्यामुळं आजपर्यंत इथे बरेच ऍक्सिडेंट झालेत. प्रशासनाला वारंवार कळून देखील, कित्येक वेळेस कळून देखील आज जर आपण बघितलं तर काल परवाच्या न्यूजपेपरला, सर्वच्या सर्व न्यूजपेपरला, नव्याण्णव टक्के न्यूजपेपरला ह्या बातम्या होत्या की हा खड्डा लवकरात लवकर बुजवण्यात यावा आणि अजून किती बळी घेणार आहेत हे खड्डा, अजून किती बळी घेणार आहे. कुणीही याच्याकडे लोकप्रतिनिधी असो, प्रशासन असो, कुणीही गांभीर्यपूर्वक बघत नाहीये. त्यामुळं पाचंगरे परिवाराच्या वतीनं विक्की अण्णा पाचंगरे असतील, आमचे महेश भैया पाचंगरे असतील, पूर्ण पाचंगरे परिवार असेल व पापनेश्वर मित्र मंडळाच्या वतीनं हा खड्डा त्यांच्या घराचा सदस्य या ठिकाणी जाऊ नये. ज्या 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 घरातला परिवारातला व्यक्ती मृत्यू पडतो आणि पाठीमागच्याला ज्या कळा सोसाव्या लागतात, जे दुःख सहन करावं लागतं, त्यामुळे हा खड्डा बुजवण्याचा निर्णय मित्रमंडळाच्या वतीनं व पापने पापनेश्वर मित्रमंडळाच्या वतीनं व पाचंगरे परिवाराच्या वतीनं घेण्यात आला.